नमस्कार शेतकरी मित्रांनो, Anna Bade भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलेलो आहोत बीड जिल्हा, अंबेजोगाई तालुका आणि अंबेजोगाई जवळपास असलेला आडस, या आडस या भागामध्ये आपण आलेलो आहोत. आडस, तर आडस या भागामध्ये आपण आल्याच्या नंतर जवळपास 8 एकरचं क्षेत्र आहे आणि ह्या 7-8 एकरच्या क्षेत्रामध्ये बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. पाणी मात्र तुम्ही बघू शकता एकदम ड्राय भाग आहे, एकदम ड्राय, कसलाही पाण्याचा सोर्स ह्या भागामध्ये नाही. तर आपल्याला ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. पण आपण बोरवेलचा पॉईंट शोधण्यासाठी आपण यूज करणार आहोत हे नारळ आहे, हे जर्मन टेक्नॉलॉजी GR आहे, PQWT आहे, कॉपर रॉड आहे. 4 ते 5 मेथडनं आपण बोरवेलचा पॉईंट शोधतात. पण शोधत असताना असा प्रॉब्लेम यायला लागलेला आहे की आता हे जे भाग बघत आहेत तुम्ही, ते एकदम ड्राय भाग दिसत आहे तुम्हाला, एकदम ड्राय. ह्याच्यामध्ये आता एकदम ड्राय भागामध्ये आपल्याला पाण्याचा सोर्स हुडकायचा आहे, शोधायचा आहे. पण शोधत असताना असा प्रॉब्लेम आहे की आम्हाला एक निवडलेलं क्षेत्र असतं, निवडक क्षेत्र असते आणि त्या क्षेत्रातच आम्हाला पाणी बघायचं असते. पण त्यांच्या क्षेत्रामध्ये जे पाणी मिळतं तेच आम्हाला द्यायचं, काढून द्यायचं किंवा बघायचं काम करतो. पण त्यातली त्यात एक अडचण येते की ह्यांना जे शेतात लाईन जास्त प्रेशरची असेल तेच मिळते, कमी असेल तेच मिळते आणि ह्यांच्या क्षेत्रात जसं मिळेल तेच आम्हाला द्यावं लागतं. किंवा आता ह्यांच्या इथं जर 4 इंच पाणी लागलं तर दुसऱ्याचे शेजाऱ्याची पण अपेक्षा असते ह्यांना 4 इंचच आम्हाला पण मिळावं, पण तसं नसतं. ज्या त्या एरिया वाईज असतं, ज्या त्या क्षेत्रात असतं, एखादा भाग पाण्याचा असतं तिथं जास्त पाणी मिळू शकतं, एखादा भाग पाण्याचा कमी असतं तिथं पाणी कमी मिळू शकतं. म्हणजे एरिया वाईज पाणी मिळत असतं, पण ड्राय भागामध्ये ज्या जास्तीत जास्त ड्राय भाग असेल त्याच्यानुसारच पाणी मिळत असतं. जास्त पाणी मिळणं हे नशिबाचा भाग असतं. जास्तीत जास्त लाईन हुडकिणं हे देखील थोडंसं पाणी शोधण्यावर, जे शोधत आहे त्याच्यावर अवलंबून असतं. चला तर मग पाणी बघायला सुरुवात करू. पण एरियानुसारच पाणी लागतं किंवा त्यांना 4 इंच लागलं, आपल्याला 3 इंच लागलं, त्यांच्या एवढंच मला पाहिजे असं चुकीचं आहे. एरिया वाईज पाणी मिळत असतं. चला तर मग पाणी बघायला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे पूर्ण 8-9 एकरचं क्षेत्र चेक केलेलं आहे आणि पूर्ण क्षेत्र चेक केल्याच्या नंतर असा निर्णय आला की असा रिझल्ट आपल्या हातामध्ये आला की ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. ह्या एकदम विहिरीच्या कडेवर ही विहीर आहे आणि विहिरीच्या बगलला बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. पाणी मात्र समाधानकारक आहे. कमीत कमी 1.5 इंच लक लागली तर 2, 2.5, 3 इंच पाणी ह्या जागेवर लागू शकतंय, पण जास्त पाणी सांगणं चुकीचं आहे. तर इथले खोली ह्या ठिकाणचे टप्पे, तर ह्या ठिकाणचे टप्पे होणार आहेत. शेटजी, टप्पे सांगा बरं इथले.
60 फूट एक, 100 फूट एक, 150 फूट एक, 250 फूट एक, 275 फूट एक, 320 फूट एक, 360 फूट एक, 420 फूट एक, 500 फूट एक, 600 फूट एक, 700 फूट एक आणि 800 फूट एक.
800 फुटापर्यंत ह्या ठिकाणी बोरवेल जाणार आहे. पाण्याचं प्रमाण चांगलं आहे, जेणेकरून 1.5 इंचापासून ते 3 इंचापर्यंत ह्या ठिकाणी पाणी लागू शकते. बोल्डर मात्र वरच आहे, बोल्डरचं प्रमाण खाली लागणार नाही. गॅप आहेत, सप आहेत. 1-2 दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकंदरीत जबरदस्त पाणी लागण्याचा फुल चान्स आहे ह्या जागेवर. एकदम ड्राय भागामध्ये पाणी फुल लागण्याचा चान्स आहे. बघू 2 दिवसामध्ये. ओके.
भाकर खाल्ली का? रात्रीपासून इकडेच आहे. ठिकाणी पॉईंट आले. खाऊन आले ती. नाही. हा. आणत का आणला डबा? पोहे आणू का तोवर इथं आपण प्लास्टिक चांगलं पाणी.